आपण बघताय महाराष्ट्र देश आणि आता काही घडामोडींचा घेणार आहोत वेगवान आढावा. परराज्यातनं तूर खरेदी करून ती जालन्यात विकल्याप्रकरणी 873 जणांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तूर खरेदी केंद्रावर प्रशासनाने 1694 तुरीची पोती जप्त केली होती. गेल्या अनेक दिवसांपासून जप्त करण्यात आलेल्या तुरीच्या मालकांचा पुकारा केला जात होता, मात्र कुणीही समोर येत नव्हतं. प्रशासनाने यावर जप्तीची कारवाई केली. या प्रकरणी पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी चौकशीचे आदेश महसूल आणि पोलीस यंत्रणेला दिले होते. 8000 शेतकऱ्यांच्या नावांची यादी पणन संचालकांनी पोलिसांकडे सोपवली आणि याच यादीतील सर्व जणांची चौकशी आता पोलिसांनी सुरू केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील जलयुक्त शिवार योजनेतील भ्रष्टाचाराची CID मार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी पुढे आली आहे. यासाठी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांचे पुत्र योगेश कदम यांच्या नेतृत्वाखाली दापोली तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. दापोली, मंडणगड आणि खेड या 3 तालुक्यांमध्ये जलयुक्त शिवार योजनेत कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे पुरावे योगेश यांनी सादर केलेले होते. या प्रकरणी स्थानिक आमदार, कृषी विभागाचे अधिकारी, ठेकेदार यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप योगेश कदमांनी केला आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी स्थानिक अधिकाऱ्यांकडून करू नये अशी मागणी कदम यांनी केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मळेवाड कोंडुरे ग्रामपंचायतीच्या संगणकावर रॅन्समवेअर व्हायरसने हल्ला केल्याची शक्यता वर्तवली जाते. या व्हायरसमुळे सुमारे 15,000हून अधिक वेगवेगळ्या प्रकारचे दाखले आणि ग्रामपंचायतीची कागदपत्र गेली आहेत. विशेष म्हणजे हा डेटा पुन्हा देण्यासाठी संगणकावर $600 म्हणजेच 42,000 रुपये इतकी खंडणी मागितल्याचा दावा केला जातोय. ही खंडणी 22 मे पर्यंत भरण्याचा संदेशही यासोबत पाठवलाय. याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांना लेखी कळवल्याचं ग्रामसेवकाने सांगितलं. साताऱ्यातल्या कोयना धरण परिसरात भूकंपाचे सौम्य धक्के बसलेत. काल रात्री 11 वाजण्याच्या सुमारास भूकंपाचे धक्के जाणवले. चिपळूण संगमेश्वरच्या काही भागात भूकंपाचे धक्के जाणवल्याचं लोकांचं म्हणणं आहे. तिकडे वर्ध्यामध्ये आरंभा टोलनाक्यावर होमगार्डला मारहाण झाल्याचं समोर आलंय. प्रफुल्ल गोतमारे असं या होमगार्डचं नाव आहे आणि तो आरंभा टोलनाक्यावर काम करतो. दरम्यान आता होमगार्डला मारणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी प्रफुल्ल गोतमारेंनी केली. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वरमधल्या धामापूर गावात घडलेल्या हत्येप्रकरणी एका इसमाला जन्मठेप सुनावण्यात आली. रत्नागिरी जिल्हा न्यायालयाने हा निकाल दिला. राघव धनावडे या व्यक्तीने घराजवळ खेळत असलेल्या 7 वर्षीय मुलीची अमानुषपणे हत्या केली होती. 1 फेब्रुवारी 2016ला ही घटना घडली होती आणि घटनेनंतर परिसरात संतापाचं वातावरण तयार झालं होतं. संगमनेर तालुक्यातल्या अलकापूरमध्ये मध्यरात्री एका कुत्र्याने धुमाकूळ घातला. या कुत्र्याने चौघांचा चावा घेतलाय. या चारही जण गंभीर जखमी झालेत. जखमींना उपचारासाठी पुण्याला पाठवण्यात आलंय. साईबाबा समाधी शताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवर साई संस्थानने जोरदार तयारी सुरू केली. शताब्दी वर्षासाठी शिर्डीत लाखो भाविक येण्याची शक्यता आहे. या भक्तांना दर्शन सुकर व्हावं यासाठी शेगावच्या धर्तीवर शिर्डीत साई सेवक योजना राबवण्यात येणार आहे. वर्षभर राज्यभरातून येणाऱ्या पायी पालखीतील साई भक्तांना सेवा करण्याचा मान देण्यात येणार आहे. या योजनेमुळे साईबाबा समाधी शताब्दी वर्षात 10,500 साई भक्तांना सेवेची संधी मिळणार आहे. या निर्णयामुळे साई भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.
या दरबारामध्ये आल्यानंतर आम्हाला साईबाबांची भक्ती करण्यामध्ये खूप आनंद वाटेल आणि जे काम मिळेल ते सेवा मिळेल त्याच्यामध्ये खूप मोठा आनंद आमच्या या सेवा भक्तांना आम्ही भरभरून घेऊ आणि साईभक्ताच्या चरणी तो अर्पण करू.
आम्हाला खूप आनंद होतो. अशी सेवा आम्हाला जर भेटली तर आम्हाला खरं मनापासून इतका आनंद होईल का आम्ही ना आमच्या पालखीमध्ये यावर्षी मला वाटतं 150 लोक होते आणि जर अशी संधी जर तुम्ही दिली तर पालखीमध्ये जवळजवळ 1000 एक लोक पुढच्या वर्षी निघतील आणि आम्हाला ही संधी मिळायलाच पाहिजे बुवा.
याच ठिकाणी घेऊया बुलेटिनमध्ये आणखी एक ब्रेक. पाहत रहा ABP MAJHA.